शालेय शिक्षणासोबत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा आणि त्यांना व्यावहारिक कामाची माहिती व्हावी यासाठी लोणी येथील रयत शिक्षण संस्थेच्या विद्यालयात बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यासोबत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी कला महोत्सवाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक सामील झाले होते. विद्यार्थ्यांनी बाल आनंद मेळाव्यात विविध ठिकाणी विविध स्टॉल उभारून साहित्यांची विक्री केली. त्याचबरोबर शेतकरी मुलांनी आपल्या शेतातील भाजीपाला विक्रीस आणला होता. या बाल आनंद मेळाव्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल पाहायला मिळाली. विद्यालयाचे प्राचार्य LC Rakte यांनी या उपक्रमाबाबत अधिक माहिती दिली आहे.
आज बुधवार दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी रयत शिक्षण संस्थेचे पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील विद्यालय लोणी या ठिकाणी बाल आनंद मेळावा, त्याचबरोबर कला महोत्सव आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक जीवनामध्ये व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावं, त्याचबरोबर विविध कलागुणांना वाव मिळावा, म्हणजे सहशालेय उपक्रमांतर्गत बाल आनंद मेळावा आणि कला महोत्सव आपण दरवर्षी आयोजित करत असतो. भरपूर जास्त प्रमाणात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळून विद्यार्थी सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक घेतलेलं पाऊल आहे विद्यालयानं. आणि विद्यार्थी, पालक, त्याचबरोबर स्कूल कमिटी आणि गावकरी यांचं सातत्यानं या अशा उपक्रमांना सहकार्य मिळत असतं आणि त्याचबरोबर आमच्या विद्यालयातील सर्व सेवकांचं सहकार्य मिळतं. म्हणूनच आपण असे उपक्रम चांगल्या प्रकारे आयोजित करू शकतो.
MY NEWS bureau, Rahata.
तुमचं चालून द्या.